Disha Salian प्रकरणामध्ये ठाकरे कुटुंबियांविरोधामध्ये सतीश सालियान यांच्याकडून आता मानहानीचा दावा दाखल करण्यात येणार आहे. एक लाख कोटींचा हा मानहानीचा दावा दाखल करणार असल्याची माहिती सतीश सालियान यांचे वकील NileshOjha यांनी दिली आहे. बदनामी केल्याप्रकरणी हा दावा करणार असल्याची माहिती वकिलांनी दिली आहे. तर मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांच्यावरही आरोप केला. परमबीर यांनी मोडस ऑपरेंडी ही मर्डरची आत्महत्या दाखवणं हेच आहे असा आरोप निलेश ओझांनी केला.
सतीश सालियान यांच्या वतीने आरोपी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे पासून ज्यांनी ज्यांनी अशा खोट्या नॅरेटिव्ह पसरवल्या त्याच्यात ते अनिल परब असो की आणखीन कोणी असो, ते संजय राऊत पासून जे कोणी आहेत आणि त्याला मदत करणारे ते जे मीडिया हाऊसेस आहेत त्यांच्या अगेन्स्टमध्ये आम्ही एक लाख कोटी रुपयाचा मानहानीचा डॅमेजचा दावा दाखल करत आहोत. सगळे एस एस आर वॉरियर मिळून कंट्रीब्युशन करून कोर्ट फी आम्ही भरणार. पण याच्यातली सेकंड गोष्ट एक चांगली अशी आहे की आमची प्रेयर आहे न्यायालयात, जे अमाऊंट रिकवर होईल डॅमेजेस ती अमाऊंट नव्वद टक्के शासनाला द्यायची लाडली बहीण योजनामध्ये. की त्यांचं निपुंगे साहेबांचं हेच म्हणणं होतं की जिथे परमवीर सिंग असतो, हा आणखीन त्या स्टिंग ऑपरेशनमध्ये दोन आणखीन हाय प्रोफाईल मर्डरला सुसाईड दाखवल्याचं स्वतः ए सी पी कबूल करतायत, ते तुम्ही बघून घ्या, मी काही नावं सध्या घेत नाही, ते तुम्हीच बघा. त्याच्यानंतर नि-, निपुंगे साहेबांनी सांगितलं की जिथे परमवीर सिंग असतो तिथे त्याचं एकच काम असते, गुंडा राज चालवायचा. त्याच्या मनासारखं जमलं तर ठीक आहे, नाही तर जो मधात आला, अधिकारी असो, ए सी पी असो, कॉमन मॅन असो, त्याला कोणत्याही गुन्ह्यात अडकवायचा आणि खास करून त्याचा प्रिय विषय जे आहे मोडस ऑपरेंडीचा मर्डर, त्याला सुसाईड दाखवायचं.